नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
जनसुरक्षा विधेयक रद्द करा, राष्ट्रीय बहुजन महासंघाच्या वतीने शिराळा तहसील कार्यालयासमोर निदर्शने. तालुका शिराळा येथे राष्ट्रीय बहुजन महासंघाच्या वतीने निदर्शने करण्यात आली. विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करा, सर्वसामान्य नागरिक, मानवाधिकार कार्यकर्ते, कामगार, पत्रकार, पर्यावरणप्रेमी, विद्यार्थी, युवक, शेतकरी, वकील, वंचित समूह, शिक्षक, नागरी लोकशाही अधिकारकरिता झगडणारे कार्यकर्ते व जनतेच्या मूलभूत अधिकारावर गदा आणणारे महाराष्ट्र विशेष सार्वजनिक जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस रद्द करा या न्याय मागणीसाठी राष्ट्रीय बहुजन महासंघाने शिराळा तहसील कार्यालयासमोर निदर्शने करण्यास सुरुवात केली आहे. सरकारच्या विरोधात आंदोलन किंवा नाराजी व्यक्त करताना कोणत्याही सामाजिक संघटनेला किंवा समूहाला बेकायदा ठरवून संबंधितांना अटक करण्याचे अधिकार सरकारला मिळणार आहेत. या विधेयकाच्या मसुद्यात म्हटल्याप्रमाणे कोणतीही संघटना ही बेकायदेशीर संघटना आहे किंवा तशी ती झालेली आहे असे शासनाचे मत असेल तर त्यास अशी संघटना बेकायदेशीर संघटना असल्याचे शासकीय राजपत्रातील अधिसूचनेप्रमाणे घोषित करण्यात येईल. हे विधेयक सार्वजनिक सुरक्षेबद्दल नाही, तर दडपशाही आणि हुकुमशाहीचे एक साधन आहे. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस म्हणजे सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात आवाज उठवणाऱ्या किंवा व्यवस्थेतील दोष दाखवणाऱ्या व्यक्तींना देशविधायक ठरवलं जाऊ शकतं. हा कायदा अत्यंत जुलमी कायदा असून या कायद्यामध्ये कोणालाही स्वतंत्रपणे विचार करता येणार नाही, सरकारविरोधात बोलता येणार नाही. महाराष्ट्र विशेष सार्वजनिक जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस म्हणजे या देशातील नागरिकांचा हक्क हिरावून घेऊन त्यांना गुलाम करण्याचा प्रयत्न आहे. महाराष्ट्र विशेष सार्वजनिक जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस हे जनतेच्या सुरक्षिततेचे नसून सरकारच्या सुरक्षिततेचे आहे. हे विधेयक थेट लोकशाही स्वातंत्र्यांना कमकुवत करेल. लोकशाही आणि नागरिक स्वातंत्र्यासाठी मोठा धोका ठरणारे हे असंवैधानिक विधेयक महाराष्ट्र सरकारने तात्काळ मागे घ्यावे यासाठी संपूर्ण शिराळा तालुक्याच्या वतीने मान्यवरांच्या उपस्थितीत निदर्शने करण्यात आली. उपसंपादक माननीय अमर सोरटे सर.
आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.